नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जात आहे लोकल तूर, जास्तीचा दर 7510 रुपये क्विंटल. रिसोड बाजार समितीमध्ये जास्तीत दर 7305 रुपये क्विंटल. चांदूर बाजार बाजार समितीमध्ये जात आहे लोकल तूर, जास्तीत दर 7700 रुपये क्विंटल. कुर्डुवाडी या ठिकाणी जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल. मोर्शी या ठिकाणी जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल. हिंगोली बाजार समितीमध्ये 7475 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसे पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जात आहे गज्जर तूर, जास्तीत दर 7450 रुपये क्विंटल. जालना बाजार समितीमध्ये काळा तूर जास्तीत दर आहे 7700 रुपये क्विंटल. करमाळा या ठिकाणी काळी तूर आहे, जास्तीत दर 8865 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे.